नमस्ते, अ, माझं नाव राजसिंह सत्यवान डुबल. मी प्रभाग क्रमांक बारामधून अपक्ष अ, निवडणूक लढवतोय आणि निवडणूक लढण्यापाठीमागचा उद्देशच हा आहे की अ, आपण सिस्टीममध्ये जाणे, सिस्टीममध्ये जाऊन इम्प्रूव्हमेंट करणे आणि ह्या सिस्टीमचा भाग होऊन त्याला अ, त्याच्यामध्ये जाऊन चेंज करणे आणि त्यासाठी पहिल्यांदा आपण सिस्टीमचा अनुभव घेतला पाहिजे. सो आत्ताच अ, बारा ब मधून मी निवडणूक लढवतोय, फॉर्म भरला, आता प्रचाराला सुरुवात करतोय, डोअर टू डोअर जातोय, लोकांना समजून घ्यायचा प्रयत्न करतोय, अ, मी माझे त्यांना विचार सांगतोय. तर ह्या संभाषणाचे वेगवेगळे अनुभव, वेगवेगळे अ, गोष्टी माझ्या समोर येत आहेत. साधे साधे प्रश्न आहेत अ, किंवा जे मे बी साधे प्रश्न आहेत की आयुष्य म्हणजे लोक बेसिक प्रश्नातच अडकून आहेत अजून. म्हणजे आतले अंतर्गत रोड आहेत ते अजून व्यवस्थित डेव्हलप झालेले नाही आहेत आणि धुळीचा प्रश्न आहे. आता हे बेसिक सर्वजण सांगतायत बेसिकली, पण मला असं वाटतं की अ, अ, असे अ, आहेत काही गोष्टी की एक मनात लोका लोकांच्या एक अ, अ, चीड आहे बेसिकली की न- नाही हे पॉलिटिक्सवाले एकदा गेले की परत येत नाहीत किंवा एक एक अशी अ, उद्वेगना आहे. आणि दुसरं एक आहे की ते जास्त बोलत पण नाहीत, म्हणजे असा पण एक मला अनुभव येतोय. आणि अ, आता हेच आता मी अजून लोकांशी भेटतोय, बोलतोय आणि ह्याच्यावर एक डिटेलमध्ये मी सांगेन की मॉडर्न वॉर्ड आपल्याला कसा असायला पाहिजे आणि पुढची अ, जी दिशा आहे आपण कशा पद्धतीनं जायला पाहिजे, जेणेकरून हा जो वार्ड आहे, इथं राहणारे नागरिक आहेत ते अ, नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर ह्याच्या पलीकडं जाऊन आपण एक अ, समाज निर्माण होऊ शकतो का. सो त्याच्यामध्ये आ- आहेत वेगवेगळे पॉईंट्स, म्हणजे फॉर एक्झाम्पल ओपन स्पेसेस आहेत. आता मी जिथे तिथं जातोय तिथं ओपन स्पेस बघितलं तर तिथं असं काहीच डेव्हलप नाही आहे. I don't know, म्हणजे हे व्हायला पाहिजे होतं आणि हे करण्यासाठी अ, प्रशासन आहे, सिस्टीम आहे, ते करणार आहेत. ती नगरसेवक म्हणून मी जाऊन तिथं काही करणार नाही, बट मी तिथं सुचवू शकतो, ड्राईव्ह करू शकतो आणि अल्टिमेटली जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे, प्रशासन आहे, त्यांना ते करायचं आहे. तर हेच आपल्याला तिथं जाऊन सांगायचं आहे की बाबा हे बेसिक ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर फोकस करणं.
तुमचं I T क्षेत्र आहे, मग तुम्ही अं, इकडं राजकारणाकडे कसे वळले?
हां, सो आता मी गेली पाच वर्ष इथं राहतोय आणि राजकारणाकडं जायचं हा कधीच अ, माझ्या डोक्यामध्ये अ, नव्हतं. पण आता असं झालेलं आहे की मी पाच वर्ष राहतोय आणि बघतोय की ह्या बॅ- छोट्या छोट्या गोष्टी चेंज होऊ शकतात आणि मग अ, आपण बाहेर बसून नावं ठेवण्यापेक्षा आपण सिस्टीमचा पार्ट होऊया आणि ही जी अपॉर्च्युनिटी आहे, ही जी निवडणूक आहे, अ, त्याच्यामध्ये सहभाग होणे म्हणजे की आपले विचार मांडू शकतो आपण, ती झाली पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, जर त्या प्रोसेसचा भाग होऊन जर मला मतदारांनी जर निवडून दिलं तर डेफिनेटली आज जाऊन चेंज करण्यासाठी एक माझ्यासाठी अपॉर्च्युनिटी असेल.
आता तुमच्या वार्डामध्ये बरेच बेरोजगार आहेत मुलं, त्यांच्यासाठी काय तुम्ही राबवणार का भविष्यात नगरसेवक झाल्यानंतर?
हम्म. हा, आता मी तेही सांगतो की ह्या वॉर्डमध्ये ब- भरपूर एज्युकेटेड लोक आहेत आणि इव्हन दो अक्रॉस the Pandharpur किंवा पंढरपूर तालुका म्हणलं तर, आणि इथले जे तरुण आहेत, मी एवढं सांगेल, एवढं निश्चित सांगेल तुम्हाला की येणाऱ्या काळामध्ये त्यांना जॉब मिळवण्यासाठी म्हणजे त्यांना स्किल्सची गरज असते आणि इंडस्ट्रीमध्ये काय स्किल लागतात ते आम्हाला माहिती आहे आणि मी त्या स्किलवर काम करतोय. तर एक नक्की की इथला प्रत्येक घरातला तरुण मी परत परत एकदा त्या सगळ्यांनाच बोलवणार आहे. मी त्याची एक लिस्ट काढणार आहे की कोण कोण आहेत, ते सध्या अ, काय करतायत आणि त्यांना काय करायची गरज आहे. तर भरपूर स्टुडंट्स आहेत, काही युवक आहेत ते स्टुडंट्स आहेत अजून देखील. मग त्यांना कशा पद्धतीनं गेल्यानंतर काय त्यांना मार्गदर्शन आपण देऊ शकतो की जेणेकरून त्यांना इझिली जॉब कुठेही भेटू शकतो, माझ्या इथे भेटू शकेल किंवा दुसरीकडे भेटू शकेल. सो त्या पद्धतीनं माझं अ, पुढचा दृष्टिकोन असेल.
म्हणजे तुम्ही इथल्या विद्यार्थ्यांसाठी जे बेसिक ज्ञान बाहेर गेल्यानंतर मिळत नाही पुण्यासारख्या ठिकाणी, त्याबद्दल काय करणार आहात काय?
ऑब्व्हियसली आता इथलीच लोक पुण्यात जातात, पुण्यात काय शिकतात, पुण्यात तेच शिकतात, टेक्नॉलॉजी शिकतात, लँग्वेजेस शिकतात, तेच इथं आमच्या इथं करतात.
बरोबर आहे.
म्हणजे इथं माझ्याकडे जे आजूबाजूला इथलेच स्वेरी असेल किंवा सिंहगड असेल, अ, अ, कर्म कर्मयोगी असेल, तर इथल्याच कॉलेजची मुलं माझ्याकडे इथे येतात आणि इथं ते वेगळ्या टेक्नॉलॉजीचं ट्रेनिंग घेऊन इथंच काम करतायत. सो ते पॉसिबल आहे आणि हे पॉसिबल आहे हे गेली तीन वर्ष चार वर्ष लोक आहेत इथं.
मग तुम्ही निवडून आल्यावर, तुम्ही जेव्हा निवडून याल त्यावेळी पंढरपुरामध्ये तुमचा एक वेगळा आदर्श असेल की बाकीचे सगळे सांगतात की आम्ही पाणी पाण्यासाठी करू, धुळीसाठी करू, रस्त्यासाठी करू, पण तुमचं वेगळंच आहे विजन की तुम्ही लोकांसाठी काहीतरी करताय, त्यांना हक्काचं कुठंतरी एक व्यासपीठ बनवून देताय.
हम्म. नाही, आता तेच सो तोच पार्ट आहे. आपण इथं अं, आपल्याला काय करायचं आहे की इंडस्ट्री आपण सेटअप करू शकतो का, I T set I T services industry इथं सेटअप होऊ शकते.
आता सो सोलापूर सिटीला I T क्षेत्र मंजुरी मिळाली आहे, मग ह्यासाठी तुम्ही काय कराल का? म्हणजे त्या I T क्षेत्रामध्ये
ऑब्व्हियसली सी तेच आहे की टियर टू सिटीज ज्या आहेत, टियर थ्री सिटीज आहेत, तिथं जर प्रयत्न केले गेले तर ह्या गोष्टी सहज शक्य आहेत.
मग ही गोष्ट पंढरपुरामध्ये येऊ शकेल भविष्यामध्ये?
हो, आता मी स्वतः इथं रन करतोय. म- खरात म्हणून अजून यांची एकाची कंपनी आहे, ते रन करतात इथून. असं नाही की नाही होऊ शकत, फक्त एवढंच आहे की आपल्याला त्या पद्धतीनं थोड्याशा स्केलला विचार करावा लागेल की जे ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या म्हणजे इथली लिडरशिप, पंढरपूरची लिडरशिप, स्टेट गव्हर्नमेंटचे लिडरशिप, त्यांच्याशी बोलून, इंडस्ट्रीतले लीडर्स त्यांना बोलून आपण कुणाला हे पॉसिबिलिटी करण्यासाठी काय काय करावं लागतं ते आपण करू शकतो.